उसाचा हंगाम आता संपलाय. बऱ्याच शेतामध्ये उसाचे पाचट दिसत आहे. या पाचटाचं व्यवस्थापन कसं करावं? शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत उसाच्या पाचट व्यवस्थापनाबाबत. पाचट व्यवस्थापनाच्या दोन पद्धती आहेत. सर्वप्रथम जर तुम्ही उसाला पाटपाणी देत असाल तर पाचट एक आड एक अशा पद्धतीनं सरीमध्ये टाकून घ्यावं. ज्या सरीमध्ये पाचट टाकला आहे तिथं एखादं पाटपाणी द्यावं, जेणेकरून फक्त एक पाणी दिल्यामुळं कित्येक महिने ही ओल टिकून राहते. यामुळं उन्हाळ्यात ऊसाच्या वाढीवर सकारात्मक परिणाम होईल. ज्या सरीमध्ये पाचट नाही तिथं पाणी वेगानं पुढं जातं, पण पाचट असलेल्या सरीमध्ये पाणी संथगतीनं वाहतं. त्यामुळं जी सरी मोकळी आहे तिथून आपण नियमितपणे पाणी देऊ शकतो. ठिबक सिंचन असल्यास पाचट व्यवस्थापन थोड्या वेगळ्या पद्धतीनं करावं लागतं. ठिबक सिंचन असल्यास बोधावरील पाचट सरीमध्ये दाबून घ्यावं आणि बोधावर ठिबकची नळी अंथरून घ्यावी. सुरुवातीचे पहिले सिंचन पाटपाण्याद्वारे द्यावं आणि तिथून पुढे ठिबक सिंचनाचा वापर करावा. पाटपाण्यामुळं जमिनीमध्ये ओल टिकून राहते, शिवाय नंतर ठिबकमधून नियमितपणे आपण पाणी देऊ शकतो. पाचट कुजवण्यासाठी आपण पाटपाणी देण्याआधी एक पोतं युरिया, एक पोतं सिंगल सुपर फॉस्फेट पाचटावर विस्कटून दिल्यामुळं पाचट कुजण्याचा वेग वाढतो. पाण्यातून पाचट कुजवणाऱ्या प्रभावी अशा जीवाणूंचा वापर केल्यास हा पाला दोन महिन्यामध्ये संपूर्णपणे कुजून जाईल. पाचट पेटवून देणं हे शेतकऱ्यांचं दीर्घकाळ नुकसान करणारी कृती आहे. त्यामुळं शेतातच पाला कुजवा, त्यामुळं जमिनीची सुपीकता वाढेल आणि उन्हाळ्यामध्ये जमिनीमध्ये गारवा टिकून राहील. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.